नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद संदर्भात एक महत्त्वाची न्यूज आलेली आहे. तर बऱ्याच दिवसापासून काही पदांच्या परीक्षा रखडलेल्या आहेत. आपल्या सर्वांनाच माहित आहे की आरोग्य सेवक, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक आणि मुख्य सेविका ज्या पर्यवेक्षिका आहेत त्या काही पदांच्या पेपर राहिलेले आहेत जिल्हा परिषदमधील. आपल्या सर्वांनाच माहित आहे की जिल्हा परिषदमधील सर्व पदांच्या ज्या परीक्षा आहेत त्या IBPS कंपनीने घेतलेल्या आहेत आणि ज्या राहिलेल्या पदांचा जो तारखा आहे परीक्षेच्या अजून डिक्लेअर केलेल्या नाही त्यांनी. तर त्या संदर्भात एका पोस्टची जी परीक्षा आहे ती डिक्लेअर केलेली आहे. तर येथे पहा, आपण पाहू शकता, कारण पूर्ण न्यूज वाचल्यावरती खूप वेळ जाईल, त्यासाठी शॉर्टकटमध्ये सांगतो तुम्हाला. कारण मुख्य सेविका पर्यवेक्षिका या दोन पदांसाठी 102 अर्ज आले असून त्याची लेखी परीक्षा 29ला जिल्ह्यातील 3 केंद्रावर होणार आहे. म्हणजे ही जी मुख्य सेविका पर्यवेक्षिका होती त्याची परीक्षा 29ला होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या 17 संवर्गातील 334 पदांसाठी ही भरती जाहीर झालेली आहे. यासाठी एकूण 16,287 उमेदवारांनी अर्ज केले होते. IBPS या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून ती घेणे आणि निकाल जाहीर करणे अशी प्रक्रिया राबवित आहे. आता शिल्लक राहिलेल्या 4 संवर्गाच्या परीक्षा लवकरात घेतल्या जाणार आहे. मार्च 2024 पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्याचा निकाल जाहीर करत निवड यादी जाहीर केली जाणार आहे. म्हणजे पहा, ज्या परीक्षा राहिलेल्या परीक्षा आहेत त्या मार्च 2024 पर्यंत घेण्यात येईल असं सांगितलेलं आहे. किशोर काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन. म्हणजे पहा, ज्या राहिलेले पेपर आहेत, आरोग्य सेवक झालं, त्यानंतर ग्रामसेवक झालं, आरोग्य परिचारिका झालं, ह्या ज्या परीक्षा आहेत मार्च 2024 पर्यंत घेतल्या जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याबाबत तुमचे काय म्हणणे आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.